जागतिक महिला दिनानिमित्त पाचपावली पोलीस ठाण्यात महिला पोलीस अधिकाऱ्यांनी सांभाळला कार्यभार. 8 मार्च जागतिक महिला दिन निमित्त एक वेगळ्याच पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी पाचपावली पोलीस ठाण्याचे अधिकारी बाबूराव राऊत यांनी एक दिवसीय कार्यभार महिला अधिकाऱ्यांच्या हातात सोपवला. तसेच पोलीस निरीक्षक बाबूराव राऊत यांनी ठाण्यात सर्व महिला कर्मचारी व अधिकाऱ्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. याबद्दलची सविस्तर माहिती पोलीस निरीक्षक बाबूराव राऊत यांनी दिली.
आज 8 मार्च महिला दिन, आंतरराष्ट्रीय महिला दिन आहे. त्याबद्दल सर्व भारतीय महिलांना मी महिला दिनाच्या शुभेच्छा देते पोलीस स्टेशन पाचपावलीतर्फे आणि माझ्या स्वतःतर्फे. आणि आज इथे आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबूराव राऊत सर यांनी सर्व पोलीस स्टेशनच्या महिलांचा, पोलीस स्टेशनला एकूण 37 आणि 3 अधिकारी महिला अशा 40 महिला आहे, त्यांचा त्यांनी गुच्छ आणि गुलाबाचं फूल देऊन आज अतिशय उत्साहाने स्वागत केलेलं आहे. आणि याच महिलांनी फक्त केवळ एकच दिवस 8 मार्चलाच नाही तर वर्षातले 365 दिवससुद्धा डरके नाही डटके जीना चाहिए अशी मी त्यांना आश्वासन देते आणि महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देते. आज आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राऊत सर यांनी आपला पदभार पोलीस स्टेशन पाचपावलीचा आजच्या दिवशी मला सांभाळण्यासाठी दिलेला आहे आणि मी तो योग्य प्रकारे सांभाळेल अशी त्यांना शाश्वती देते. आणि आजचा 8 मार्च हा दिवस एन्जॉय करत आणि पाचपावली पोलीस स्टेशनला सांभाळत मी पूर्ण करणार आहे. आज मला खूप छान वाटत आहे, कारण जो कोणी पुरुष व्यक्ती भेटत आहे तो मला महिला दिनाच्या शुभेच्छा देत आहे. आणि हा महिला दिन केवळ एकाच दिवसासाठी नसला तर खूप चांगलं होईल, तो वर्षभरासाठी महिला दिन असला पाहिजे. आणि याच प्रकारचा सन्मान आणि सत्कार वर्षभरही पुरुषांनी आपल्या आईशी, बहिणीशी आणि पत्नीशी ठेवावा अशी मी त्यांना सूचना समजा आता सूचनाच देते. आणि तसंच त्यांनी प्रत्येक महिलेकडे पाहताना सुद्धा ती आपली बहीणच आहे या भावनेने पाहून हा दिवस एकच दिवस न साजरा करता पूर्ण वर्ष 365 दिवसही साजरे करावे अशीच मी शुभेच्छा देते.